नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझी तब्येत थोडीशी डाऊन असल्यामुळे गेले 2-3 दिवस मला या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करता आलेले नाही. अजूनही माझी तब्येत ठीक नाही, परंतु <clears throat> विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम या ठिकाणी पाठीमागे राहिल्यामुळे आपण जे व्हिडिओ आहेत ते टाकायला सुरुवात केलेली आहे आजपासून. परंतु जे गणिताचे लेक्चर्स आहेत ते आपले थांबलेले आहेत, ते आज संध्याकाळी किंवा उद्यापासून चालू होतील, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. हिंगोलीच्या विद्यार्थ्यांचा 8 तारखेला पेपर आहे, 7 तारखेपर्यंत त्यांचे व्हिडिओ कंप्लीट होतील, कुठल्याही पद्धतीची काळजी करायची गरज नाही. मी दिलेले जे 16 व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला कंपल्सरी करायचे आहेत, त्यातून बरेचसे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. आणि दुसरे एक आपण युट्यूबवरती फ्री प्लेलिस्ट टाकलेली आहे, त्याच्यामध्ये काही बेसिक जसे की चिन्हांचे नियम वगैरे आहेत, बेसिक कन्सेप्ट आहेत, संख्या मालिका वगैरे, हे तुम्ही बघून घ्या. जेवढे मित्रांनो मी व्हिडिओ दिलेले आहेत तेवढे व्हिडिओ तुम्हाला 7 तारखेपर्यंत करायचे आहेत. एवढे जर व्हिडिओ तुम्ही गणित बुद्धिमत्तेचे केले तरी तुमचा एकही मार्क गणित बुद्धिमत्तेचा मध्ये जाणार नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस येत आहेत की जे गणितामध्ये खूप कच्चे आहेत ते विद्यार्थी घाबरलेले आहेत की सर गणित तुम्ही सोप्या पद्धतीने शिकवून सांगताय, परंतु आम्ही नवीन आहे आणि नंतर आम्हाला या गोष्टी समजतील, परंतु आत्ता आम्हाला काही समजत नाही. तर मित्रांनो काळजी करू नका, त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला जमतंय, जेवढ्या जेवढ्या सोप्या गणितांचे स्टेप आहेत त्या तुम्ही बघून घ्या आणि जेवढी सोपी गणित आहेत ती एकदा डोळ्याखालून घालून घ्या. बाकी जी अवघड गणित आहेत ती तुम्ही नंतर बघा. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की हे माझे 16 व्हिडिओ आणि मी दिलेली बॅचमधील व्हिडिओ हे जर तुम्ही बघितले आणि युट्यूबची माझी फ्री जी प्लेलिस्ट आहे, फ्री प्लेलिस्ट आहे मित्रांनो, ती सुद्धा तुम्ही बघून घ्या. यातले बरेचसे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळतील. आणि झाला विषय जीकेचा, तर जीकेच्या बुकमधलेच तुम्हाला बरेचसे प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. जे विद्यार्थी आता मला <clears throat> message करतात की सर अजून काहीतरी द्या, अजून काहीतरी द्या, मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती तुमची पोलीस पाटील पदाची परीक्षा आहे, त्यामुळे जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं मी दिलेलं आहे. आता 2 व्हिडिओ मी जिल्हा विशेषचे दिलेले आहेत, तरी सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी अजून हे करतात की सर अजून व्हिडिओ द्या. आता प्रश्नच संपलेले आहेत जिल्ह्याचे, तर अजून मी कोणते व्हिडिओ देणार, तर असं होऊ शकत नाही. त्या 2 व्हिडिओच्या बाहेर सुद्धा जिल्हा विशेषचा प्रश्न येणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट की मी आतापर्यंत तुम्हाला जे दिलेलं आहे त्याच्यावरतीच तुम्हाला या ठिकाणी फोकस करायचा आहे. एक्स्ट्रा काहीही वाचत बसू नका. एक्स्ट्रा वाचण्याच्या नादामध्ये हे जीकेचं बुक वाचायचं राहून जाईल, ही प्लेलिस्ट बघायची राहून जाईल, हे व्हिडिओ बघायचे राहून जातील, आणि म्हणून एक्स्ट्रा करू नका. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी दिलेले व्हिडिओ बघा, तुम्हाला 100% चांगले मार्क्स मिळणार आहे. तर जास्त वेळ न लावता मी आता तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट उत्तर सांगणार आहे, <clears throat> कारण की मित्रांनो माझी तब्येत जी आहे ती खूपच डाऊन आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, AI इंद्रजाल जगातील पहिली AI संचलित अँटी पाहिजे, इथं लक्षात ठेवा, अँटी ड्रोन सिस्टीम कोणत्या देशाने बनवली आहे? भारत, चीन, रशिया, अमेरिका. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे भारत. प्रश्न क्रमांक 2 बघा, जंगलातील आग शोधण्यासाठी या प्रणालीचा वापर करणारे पेंच अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे नागपूर. इथे एक पर्याय जास्त झालेला आहे, <clears throat> लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, तिसरा प्रश्न आहे, माऊली हे पूर्णपणे महिला संचलित स्वच्छ फूड स्ट्रीट हब असणारे कांदिवली हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. प्रश्न क्रमांक 4, जागतिक बॉक्सिंग कप मध्ये साक्षी चौधरी हिने किती किलो वजन गटात सुवर्ण पदक जिंकले? तर याचं योग्य उत्तर आहे 54 kg वजन गट. त्यानंतर बघा, धोकाग्रस्त वन्यजीव अधिवास घोषित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 6 आहे, कोणत्या दिवशी भारतात राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतात दुसरा शब्द पाहिजे, दुसरा दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्यात आला. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 23 ऑगस्ट 2025. आता इथं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की हा जर दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस असेल तर मग पहिला कोणत्या दिवशी त्या ठिकाणी राबवला गेला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर बघा, लिंग समानता वाढवण्यासाठी पहिले पूर्णपणे महिला कमांडो युनिट कोणी सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, CISF. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 8 आहे, महाराष्ट्रात एकूण किती आरक्षण किती टक्के आहे? त्याचं योग्य उत्तर आहे सध्या 72% आरक्षण आहे. भारतातील दुसरे सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 10, पहिला MS Swaminathan अन्न व शांती पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे आडेमोला आडेमेले. प्रश्न क्रमांक 11, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चंद्रबाबू नायडू. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्र सरकार आणि IBM यांच्या संयुक्त विद्यमाने कोणत्या ठिकाणी AI centre उभारले जाणार आहे? याचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे पुणे, मुंबई आणि नागपूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 बघा, नुकतेच कोणत्या जिल्ह्याचे नामकरण अयोध्या करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे फैजाबाद. आता हे फैजाबाद जे आहे ते कोणत्या राज्यात आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघा, रेल्वे ट्रॅकच्या दरम्यान पोर्टेबल सोलर पॅनल बसवणारे भारतातील पहिले शहर कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ही वाराणसी. आणि शेवटचा 15वा प्रश्न आहे, ज्ञानेश कुमार हे भारताची कितवी मुख्य निवडणूक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 26वी. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले आज या ठिकाणी 15 प्रश्न झालेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपल्याला 15 प्रश्न बघायचे आहेत. तब्येत डाऊन असल्यामुळे मित्रांनो व्हिडिओ थांबलेले आहेत, परंतु काळजी करू नका, तुम्हाला संपूर्णपणे परीक्षेला जाण्याच्या अगोदर तुमची संपूर्ण तयारी झालेली असेल. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.